भाजप आणि शिवसेना यांची युती राज्यामध्ये सर्वात मजबूत अशी युती मानली जात होती. आता थोडेफार वादविवाद तर सर्वच युतीमध्ये घडत असतात, त्यात काही वेगळं नाही, परंतु वाद कधी विकोपाला गेला नाही. परंतु 2019मध्ये या युतीला नजर लागली आणि भाजप आणि शिवसेना यांची युती तुटली. जवळपास 25 वर्षापेक्षा जास्त एकत्रित असलेली युती तुटली आणि त्यानंतर आपण पाहिलंच, काही काळानंतर शिवसेना फुटली. अतिशय महत्त्वाची गोष्ट घडली, शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे वेगवेगळे झाले. आता परत एकदा या प्रकरणावर, या गोष्टींवर प्रकाश टाकण्यात येतोय, वेगवेगळे आरोप लावण्यात येत आहे. आता या युतीबद्दल किंवा विविध गोष्टींबद्दल आधी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही आरोप केले व तसेच संजय राऊत यांनी देखील आरोप केलेले आहेत. आता मिळालेल्या माहितीनुसार एका सभेमध्ये एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे म्हणाले, का उठाव करावा लागला, आम्हाला का निर्णय घ्यावा लागला, खुर्चीसाठी कधीही या एकनाथ शिंदेने तडजोड केलेली नाही, कधीही मोह झालेला नाही. रामदास भाई म्हणाले ते खरं आहे, ते मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना पक्ष फुटला नसता. तर असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी एका सभेमध्ये केलं. तर तसंच या संपूर्ण प्रकरणावर संजय राऊत यांनी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. संजय राऊत म्हणाले, महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेवेळी एकनाथ शिंदे यांचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर होतं. एकनाथ शिंदे विधिमंडळात पक्षाचे नेते झाले होते, पण Ajit पवार आणि त्यांचे इतर सहकारी व तसेच शरद पवार या सगळ्यांची भूमिका होती, एकनाथ शिंदे चालणारच नाही, आम्हाला फारच ज्युनियर आहे, त्यांच्या हाताखाली कामच करणार नाही आमचे वरिष्ठ. भाजपाने जर शब्द पाळला असता, 50-50चा जो फॉर्म्युला ठरला होता तो जर शब्द पाळला असता तर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले असते, तर असा दावा संजय राऊत यांनी केला. आता यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहे. यावर उदय सामंत, मंत्री उदय सामंत म्हणाले, मला असं वाटतं की शिवसेना पक्षाचा मुख्यमंत्री कोण करायचा आहे हे पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख ठरवत होते आणि मला शरद पवार साहेबांचा राजकीय इतिहास माहीत आहे, ते दुसऱ्यांच्या पक्षामध्ये हस्तक्षेप करत नाही, असं उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली. त्यावेळी मुख्यमंत्री पदावरून हा सर्व वाद निर्माण झाला होता. बंद खोलीतील चर्चा ही अत्यंत महत्त्वाची बैठक किंवा अत्यंत महत्त्वाची चर्चा झाली होती. उद्धव ठाकरे व अमित शहा यांच्यामध्ये बंद खोलीतील चर्चा ही अतिशय महत्त्वाची चर्चा होती. आता यामध्ये अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदासाठी अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता का की नाही, यावर अत्यंत महत्त्वाचं प्रश्नचिन्ह उभं राहतं, कारण या बैठकीनंतरच महाराष्ट्राचं राजकारण भरपूर प्रमाणात बदललंय. भाजप आणि शिवसेना यांची युती का तुटली किंवा कोणामुळे तुटली याबद्दल रोज नवे नवे दावे समोर येतात, रोज नवीन नवीन गोष्टी समोर येतात. आता हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे कारण गुलदस्त्यात आहे असं आपण आता सध्या म्हणू शकतो, कारण याचा उलगडा अजूनसुद्धा झालेला नाही. विविध दावे होतात परंतु सत्य अजून काही समोर आलेलं नाही आहे. पाहायला गेलं तर या संपूर्ण घटनेला, या संपूर्ण गोष्टीला जवळपास 4 ते 5 वर्ष ओलांडून गेलेली आहेत, 4 ते 5 वर्ष, परंतु अजूनसुद्धा या गोष्टीवर वादविवाद होतात, वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येतात, अजूनसुद्धा या गोष्टीचं उत्तर मिळालेलं नाही. आता संजय राऊत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, सरळ सरळ त्यांनी आरोप केलाय की एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद हे भाजप व तसेच शरद पवार महाविकास आघाडीमध्ये असून सुद्धा शरद पवार यांचं अप्रत्यक्षपणे नावच त्यांनी घेतलेलं आहे की यांच्यामुळे हुकलं. आता तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमध्ये सध्या वेगवेगळे वादविवाद सुरू आहेत. आपण पाहतोय की एकनाथ शिंदे यांना शरद पवार यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला, तेव्हापासून उद्धव ठाकरे गट हा नाराज आहे अशी बातमी समोर येते. तर नक्कीच वेगवेगळे वाद सध्या समोर येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि शिवसेना 25 वर्षापेक्षा जास्त एकत्रित असलेली ही युती कोणामुळे तुटली, यामागे कोण असेल? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट नक्की करा कोणामुळे युती तुटली. धन्यवाद.